मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री गिरीजा ओक हिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. सध्या अभिनेत्री गिरीजा ओक सोशल मीडियावर संपूर्ण भारतामध्ये ट्रेंडिंगमध्ये आली आहे. तिच्या अचानक अशा व्हायरल झाल्यामुळे त्याच्या मागचे कारण काय असा प्रश्न चाहत्यांना पडत आहे. तर मित्रांनो, गिरीजा ओक तिच्या आगामी वेबसिरीजमुळे चर्चेमध्ये आली आहे. या वेबसिरीजमध्ये तिच्या सहकलाकाराच्या भूमिकेमध्ये गुलशन देवरिया पाहायला भेटणार आहे. या वेबसिरीजमधील तिच्या संवादामुळे गिरीजा ओक सध्या संपूर्ण भारतामध्ये ट्रेंडिंगचा विषय बनली आहे व या दरम्यानची गिरीजा ओकची एक जुनी मुलाखत देखील प्रचंड व्हायरल होत आहे व या मुलाखतीमधील तिचा साधेपणा, तिचा स्वभाव यासोबतच तिचे संवेदनशील बोलणे हे नेटकऱ्यांना खूपच आवडलेलं आहे व यामुळे सध्या गिरीजा सोशल मीडियावर संपूर्ण भारतामध्ये ट्रेंडिंगचा विषय बनली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेत्री गिरीजा ओक आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.